मंडळी, पुण्यामध्ये प्लॉट म्हणजे जागा खरेदी करायची आहे का? अहो मंडळी, खरं सांगतो मी तुम्हाला, सगळी माहिती इथं भेटणार आहे. नंबर घ्या माझा, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. आणि पुण्यामध्ये एकदमच कमी रेटमध्ये तुमच्यासाठी आम्ही आर झोनचे प्लॉट आणलेले आहे, म्हणजे रेसिडेन्शियल झोन आणि एन ए प्लॉट सुद्धा आहे. अगदी पाच लाखापासून सुरुवात आहे. अहो पाच लाख काय, चार लाखामध्ये सुद्धा भेटणार आहे. आणि तुम्ही आमचा ऑफिसचा पत्ता बघू शकतात, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी, पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या शेजारी आपले Pune Property Views ऑफिस आहे. मंडळी, आता जी माहिती मी तुम्हाला देणार ना ती विस्तारितपणे तुम्ही ऐका, कारण की बरेचसे लोक हा व्हिडिओ संपूर्ण बघणार नाही, मग त्यांना कसं काय कळणार की पाच लाखाचे पुण्यामधले प्लॉट कुठं आहे आणि चार लाखामध्ये सुद्धा कुठं आहे, आणि सुलभ हप्त्यामध्ये खरेदी करायला गेलं तर ते सुद्धा आपल्याकडं सर्वोत्तम सोय आहे. मंडळी, आज Pune Property Views वर तुमच्यासाठी पुण्यामध्ये अगदी एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आणलेले आहे. व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ मध्ये संपूर्ण माहिती डिटेल सगळी दिलेली आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel आहे. अहो रिअल इस्टेटचे चॅनल आहे, पण घाबरू नका, टेन्शन घ्यायचं काम नाही. आपण स्टेट एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. मंडळी, आज तुमच्यासाठी सर्वोत्तम पुण्यामधले प्लॉट आणलेले आहे, सगळी माहिती इथंच भेटणार आहे. फक्त एकच सांगणार आहे की लाईक करा तुम्ही. लाईक का म्हणतो माहिती का? बरेचसे लोक म्हणतात की तुमच्या इकडं लाईक दिसत नाही, म्हणून बुवा आज मी प्रथमच तुमच्यासाठी बोललो की एक लाईक बटन दाबा. आणि नवीन आले असाल बघा, पुण्यामध्ये तुम्हाला प्लॉटचे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही. मंडळी, आज तुमच्यासाठी पुण्यामध्ये जे प्लॉट आणलेलं आहे अगदी चार लाखापासून सुरुवात आहे आणि एकच लाख डाऊन पेमेंट आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये म्हणजे ई एम I वर तुमच्यासाठी हे एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आणलेले आहे. बघायला गेलं अगदी हायवे पासून एक किलोमीटर सुद्धा भेटणार आहे. बरीचशी माहिती आज आपल्यासाठी या व्हिडिओ मध्ये मी देणार आहे. मी म्हणजे अहो कोण देणार आहे, गेस करा तुम्ही. एक काम करा, थांबा, मी त्यांनाच बोलवतो, ते येणार आहे, तुम्हाला संपूर्ण डिटेल मध्ये माहिती देणार आहे. ओळखा कोण येणार आहे, करा खाली कमेंट करा.
नाव माहित असेल त्यांचा. ओके, चला त्यांना भेटू आपण, ते लवकरच तुमच्या समोर प्रगट होणार आहे. सविस्तर माहिती चार लाखाची, पाच लाखाची आणि स्वातंत्र्य दहा लाखामध्ये, दहा लाखामध्ये दहा गुंठे सुद्धा, आणि तेवढंच नाही आठ लाखामध्ये दहा गुंठे सुद्धा ती माहिती तुमच्यासाठी देणार आहे. तर मी आमंत्रित करतो कोणाला, गेस करा तुम्ही, करा करा गेस. चला पुन्हा एकदा आपले Pune property views या चॅनल वरती स्वागत आहे. ओळखा यांना, ओळखलं? Very good. खाली कमेंट कमेंट करा, यांचं नाव लिहून पाठवा मला. शाहिद भाऊ, तुमचे Pune property views या चॅनल वरती मी कासिम शेख स्वागत करतो. शाहिद भाऊ, आज व्हिडिओ किती पण लांब होऊ द्या, काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही, कारण की चार दिवसानंतर आपला हा व्हिडिओ आलेला आहे. तर शाहिद भाऊ, प्रथमच जे चार लाख किंवा पाच लाख किंवा आठ लाखामध्ये दहा गुंठे किंवा एक लाखामध्ये दहा गुंठे ह्या प्लॉटची सविस्तर माहिती द्या. तुमच्यासाठी हा माईक मी गिफ्ट करतो तुम्हाला. व्हिडिओ झाल्यानंतर द्या तुम्ही माईक, लावा लावा कॉलरला लावा. आणि शाहिद भाऊ, बरेचसे लोकांना असं वाटतं की पुण्यामध्ये खूप कमी भावामध्ये प्लॉट भेटू राहिलेले, गैरसमज झालेला आहे, असा काळा चष्मा लोकांनी चढवलेला आहे डोळ्यावरती, तर ते पण चष्मा उतरवा लोकांचा. तर शाहिद भाऊ, तुम्ही का थांबले बोला ना.
पहिले तर मी आपल्या सगळ्यांचं आमच्या Pune property views जे जेवढे सबस्क्रायबर आहेत आणि जेवढे लोक आम्हाला बघतात आहे त्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या Pune property views चॅनलवरती. आणि कासिमभाईंनी जर सांगितलं की चार दिवसानंतर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, त्याचं कारण पण आहे. आता ते कारण आपण नंतर ऐकू की आम्हाला उशीर का झाला, व्हिडिओ का नाही आला. कारण की तुमचेच आमच्या सब सबस्क्रायबर जे आहेत आपले ते खूप लांबून लांबून व्हिजिट करतात प्लॉटला, खूप लांबून लांबून येत आहेत. आणि असं होत आहे की असं वाटतं की उद्या कोणी येणार नाही आहे, पण असं होतं की सकाळ सकाळ फोन येतो की सर आम्ही आलेलो आहे शिक्रापूरमध्ये, आम्हाला प्लॉट व्हिजिट करायचा आहे आणि बुकिंगही करायचं आहे. तर मित्रांनो, जसे आमचे सबस्क्रायबर ज्यांनी हा निर्णय घेतला प्लॉट व्हिजिट करून बुकिंग करण्याचा, शंभर टक्के त्यांना त्याचा फायदा झालेला आहे आणि त्यांचा फायदा भविष्यामध्येही त्यांनाही नाही त्यांच्या परिवाराला आणि त्यांच्या पूर्ण हे मुलांना बाळांना त्यांना होणार आहे. कारण की आज आपण पुण्याची जी परिस्थिती बघत आहोत, पुणेच नाही, आपण ज्या शहरामध्ये राहतो त्या शहराची आज परिस्थिती अशी झालेली आहे की ज्या ठिकाणी आपल्याला फक्त चार लाख पाच लाख, मला तर वाटतं लांब लांबच्या शहरामध्ये एक लाख रुपये गुंठा शहरामध्ये भेटत होता.
पण तो आपण घेतला नाही.
शाहिद भाऊ, ते जे तुम्ही बोलतात ना, हे पण सांगा की एक चाळीस <laughs> वर्षाचे गोष्ट तुम्ही बोलतात, ते भूतकाळाबद्दल बोलतात.
मी आता पंधरा ते वीस वर्षा आधीची गोष्ट बोलत आहे.
हा, आणि साहेब, अहो लोकांना हे जाणून घ्यायचंय की आज आपल्याकडे ऍट प्रेझेंट कमीत कमी रेट मध्ये कुठले प्लॉट आपल्याकडे मौजूद आहे.
भरपूर आहेत, भरपूर प्लॉट आहेत, पण मला तुम्हाला हे सांगायची इच्छा होती, कारण की भरपूर लोक हे माइंडमध्ये काहीतरी एक नकारात्मक विचार ठेवून व्हिडिओ बघतात आणि विचार करतात की हाही व्हिडिओमध्ये काही नाहीये, तेच आहे सगळीकडे, पण तसं नाहीये मित्रांनो. हे तर जे आम्ही तुम्हाला देतो ते सर्व खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र,
शाहिद भाऊ, मला मला थोडस बोलू द्या. मंडळी, आपल्याकडं नगर रोडला डझन भर साईड आहे, दोन डझन तीन डझन साईड आहे प्लॉटिंगची. तुम्हाला असं वाटत असेल की नुसते पाच लाख किंवा चार लाखाबद्दल बोलतात, तर हा हा हा
नऊ लाख, दहा लाख, पंधरा लाख सुद्धा आहेत. एन ए प्लॉट्स पण आहेत, एन ए प्रॉपर्टीज पण आहेत, फ्लॅट पण आहेत, one B H K, two B H K, भरपूर व्हरायटीज आपल्याकडे आहेत.
एवढ्या एवढ्या प्रॉपर्टी आलेल्या आहे ना, विचारू नका. आणि आपण आपल्याकडे एवढ्या साईड आहे, तीन डझन चार डझन पण साईड बोलू शकतात. डझन का?
पण तुम्हाला काय हवं आणि तुम्ही कशामध्ये बसता, तुमचं बजेट कशामध्ये बसतं आणि तुम्हाला ॲक्च्युली कशासाठी जागा हवी, ते बी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हा हा बिलकुल.
म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगत असतो की आम्ही बुकिंग ऑनलाईन घेत नाही.
हा
आम्ही तुम्हाला प्लॉट व्हिजिट केल्याशिवाय आम्ही कुठल्याही प्रकारचा व्यवहार करत नाही. कुठल्याही प्रकारचं आम्ही तुम्हाला जबरदस्ती बोर्डरेशन किंवा प्लॉट घेण्यासाठी आम्ही तुम्हाला करत नाही. फक्त माहिती जी आहे ती खरीखुरी आणि संपूर्ण माहिती तुम्हाला भेटावी हीच आमची इच्छा आहे. तुम्ही प्लॉट घ्या नका घेऊ, काही प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्ही विचार करत आहात की पुण्याच्या जवळ आपल्याला आपलं एक स्वतःचं घर पाहिजे, स्वतःचा बंगला पाहिजे, रो हाऊस पाहिजे, तर ही संधी जर आज तुम्ही सोडली तर मला वाटतं पुढच्या पाच वर्षानंतर शंभर टक्के तुम्ही हा विचार विचार तुमच्या मनामध्ये येणार की शाहिद भाऊनी सांगितलं होतं, कासिम भाऊनी सांगितलं होतं की पुण्यापासून पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर बंगला बंगलो प्लॉट आहेत. आता तिथे अर्धा गुंठा काय तीनशे चारशे स्क्वेअर फूटची जागाही शिल्लक उरलेली नाही आणि जे उरलेले आहेत त्यांचा रेट हा पंधरा लाख वीस लाख रुपये गुंठ्यापर्यंत गेलेला असणार आहे. तर ही संधी तुम्ही सोडू नका, कारण की आज आम्ही तुम्हाला सांगतो, उद्या सांगायला आम्ही आहे नाहीये याची गॅरंटी नाही.
शाहिद भाऊ, शाहिद भाऊ पाच पाच लाखामध्ये कुठे आहे?
मित्रांनो, सुरुवात आपण करू की जे पुणे नगर रोड सर्वात फास्ट डेव्हलपमेंट, पुणे मुंबई रोड नंतर पुणे नगर रोड हा रोड जो आहे एकदम फास्ट डेव्हलपमेंट होत आहे आणि ह्या रोडला तीन तीन एम I D C सारख्या मोठ्या मोठ्या एम I D C आहेत आणि लोकवस्ती आहे. हे प्लॉट जे आहे हे पुणे नगर रोड शिक्रापूर हद्दीमध्ये आहे. हायवे पासून फक्त एक किलोमीटर अंतरावर पाच लाख रुपये गुंठा तीस हजार रुपये जे आहेत ते एका गुंठ्याला पेपर खर्च तुम्हाला लागणार आहे. म्हणजे टोटल प्लॉट तुम्हाला पाच लाख तीस हजार रुपयाला टोटल प्लॉट कागदपत्रासह, ताबासह, लाईट, पाणी, रस्ता यासह तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के जे आहे ते डाऊन पेमेंट करायचे आहे आणि पन्नास टक्केसाठी तुम्हाला झिरो टक्के व्याजदराने हे ई एम आय भेटणार आहे. सात हजार रुपये पासून पुढे तुम्ही भरू शकता. तर ह्या प्लॉट जे आहे हे प्लॉट एकदम प्राईम लोकेशनला आहे, हायवे पासून जवळ आहे, बस स्टॉप आहे, एम I D C आहे. तर हा प्लॉट ज्यांना बुक करायचा असेल त्यांनी व्हॉट्सअप नंबरला कासिम भाईच्या किंवा माझ्या व्हॉट्सअपला कॉल करू शकता, मेसेज करू शकता.
नंबर नंबर दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये, आता नंबर दिलेले, काळजी करू नका.
नंबर काही काळजी करा, लगेच डायल करा, आपले अपॉइंटमेंट फिक्स करा की मला पाच लाखाचा प्लॉट घ्यायचा आहे.
हा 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 आणि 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 ऐका, अहो मंडळी बोलू द्या मला राव, आणि तुमचाच प्रश्न मी विचारतो शाहिद भाऊ, एक लाख रुपयामध्ये काय आहे? कसं काय एक लाख रुपयामध्ये? एक लाख रुपयामध्ये नाही, एक लाख रुपये डाऊन पेमेंट मध्ये काय आहे
अहो, एक लाख रुपये डाऊन पेमेंट पण आहे, एक लाख रुपये गुंठा पण आहे, पण terms and Conditions, locations आणि त्याचा हा भाग वेगळा आहे.
ना आपल्याला एक lakh down payment.
आता तुम्ही म्हणाल की एक लाख रुपये काय आहे, तर सुरुवातीला आम्ही तुम्हाला पुणे नगर रोड जिथे शिक्रापूर हद्दीमध्ये हायवे पासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर हा चार लाख रुपये गुंठ्याचा जो प्लॉट आहे, गुंठा म्हणजे एक हजार स्क्वेअर फूटचा जो प्लॉट आहे तो तुम्हाला चार लाखामध्ये भेटणार आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला जे एक लाख रुपये आहे ते डाऊन पेमेंट करायचे आहे आणि उरलेले जे तीन लाख रुपये आहेत ते तुम्हाला झिरो टक्के व्याजदराने हे फेडायचे आहे.
बिलकुल बिलकुल.
आणि एक लाखामध्ये अजून
आणि आणि मंडळी हा एक लाखाची, हा तेच तेच एक लाखामध्ये शेती, हा विहीर, बरोबर,
शेती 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 आहे एक लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबाने, पण ती पुणे नगर रोड नाही, ती पुणे सोलापूर रोडला आहे. हडपसर पासून फक्त चाळीस ते पंचे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे आणि ती तुम्हाला एक लाख रुपये गुंठ्याने कमीत कमी तुम्हाला दहा गुंठे खरेदी करायचे आहे.
बिलकुल बिलकुल
आणि त्यामध्ये हप्ते नाही आहेत, त्यामध्ये कुठलाही तुम्हाला हे E M I system, down payment system नाही आहे. ते टोटली तुम्हाला दहा गुंठे, वीस गुंठे, तीस गुंठे, एक एकर पर्यंत खरेदी करावे लागेल एक लाख रुपये गुंठे.
बरोबर. एक एकर दहा गुंठे, वीस गुंठे असं, आणि आठ लाखामध्ये दहा गुंठे सुद्धा आहे, ते पण बोला.
ते भाग जो आहे तो आपला पुणे सोलापूर रोडवर आपण दहा दहा गुंठेचे हे सेपरेट सातबारा खरेदी खत होण्यासाठी आपण एक प्रोजेक्ट आणलेला आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमी मला वाटतं फक्त एक शंभर ते दीडशे गुंठे आहे, म्हणजे एक पंधरा लोक दहा दहा गुंठेचे प्लॉट घेऊ शकतात. त्यामध्ये पाच जण रेडी झालेले आहेत, पाच जणांना मी प्लॉट दिलेले आहेत, त्यांच्या नावावर झालेले आहेत.
बिलकुल
आणि हा प्लॉट जो आहे आठ लाखामध्ये दहा गुंठे तुम्हाला सेपरेट सात बारा खरेदी, लाईट, पाणी, रस्ता. आणि हा प्लॉट जो आहे पुणे सोलापूर रोड सुपा बारामती रोड आणि रोड पासून मला वाटतं दोन अडीच किलोमीटर अंतरावर गावाच्या आंबी गावाच्या हद्दीमध्ये आठ लाखामध्ये दहा गुंठे तुम्हाला भेटणार.
या भागामध्ये. ओके मंडळी, सगळं विस्तारितपणे तुम्ही ऐकलं. आता या लवकर, मी एवढं बोलणार हो.
अहो सुट्ट्या लागल्यात आता उन्हाळ्याच्या, बोलल्या मुलांना आपल्या फॅमिलीला घेऊन जागा घेण्यासाठी या, कारण की ही सुट्टी घालवायची नाही आपल्याला.
सुट्ट्या लागलेले, या लवकर. आहो हा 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 बिलकुल. आणि मंडळी एक मिनिट एक मिनिट, शाहिद भाऊ शाहिद भाऊ ते जे आंबे आपला केडगाव चौफुलाचं बोललं तर त्याच्यासाठी पंधराशे रुपये द्यायला लागणार, ते पण सांगून द्या.
अहो मित्रांनो
आणि परत पण करणार आहे तुमचे पैसे आम्ही.
बरोबर आहे, कासिमांनी लक्षात आणून दिलं, कारण की दोन तीन कस्टमर बरोबर तसं झालं की आम्ही त्यांना न सांगितल्यामुळे त्यांचे कन्फ्युजन झालं, आमचे कन्फ्युजन झालं, पण काही प्रॉब्लेम नाही. आम्ही तुमच्यासाठीच सर्व्हिस तुम्हाला देण्यासाठी बसलेलो आहोत, तुम्हाला जागा देण्यासाठी बसलेलो आहोत, तुमची पूर्ण रिक्वायरमेंट पूर्ण करण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत आणि ते आमचं काम आहे आणि ते आम्ही करतो. तर सांगणं तुम्हाला हे गरजेचं आहे की हा जो प्रवास आहे जो आठ लाखामध्ये दहा गुंठ्याचा, ज्या लोकांना आठ लाखामध्ये दहा गुंठे खरेदी करायचे आहे आणि साईट व्हिजिट करायची आहे त्याच्याबरोबर त्यांना एक लाख रुपये गुंठा दोन तीन साईट आपण व्हिजिट करणार आहोत. त्यासाठी पंधराशे रुपये हे आपण एक फीज म्हणता येईल की म्हणजे प्लॉट व्हिजिटसाठी पंधराशे रुपये तुम्हाला ऑफिसवर जमा करावे लागणार आहे. आणि हे पंधराशे रुपये तुम्हाला ट्रॅव्हलिंग मध्ये म्हणजे पूर्ण प्लॉट व्हिजिट करून आणून जर तुम्ही प्लॉट बुकिंग केला तर तुम्हाला ते पंधराशे रुपये तुम्हाला ते रिटर्न भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की तुमचे पंधराशे रुपये व्हिजिट मध्ये, जर तुम्ही प्लॉट बुकिंग केला तर तुमचे तेच पंधराशे रुपये तुम्हाला रिटर्न भेटणार आहे.
बिलकुल मंडळी, चला, विश्वास बसला नाही बसला काही प्रॉब्लेम नाही, ठेवा.
पण विश्वास ठेवा, कारण की
आणि बघा महत्वाचं म्हणजे आता वेळ आहे, या इथं हा सगळं दिलेले.
चार ते पाच लाख पाच लाख हा रेट तुम्हाला उद्या भेटणार नाही. काही पुढच्या दोन चार वर्षामध्ये मेट्रोचं जेव्हा काम सुरू होईल, हायवेचं काम चालू होईल, तेव्हा तुम्ही शोधाल पण भेटणार नाही.
ओके बिलकुल. चला शाहिद भाऊ, ऐका ना ऐका ना, व्हिडिओ व्हिडिओ लांब झालेला आहे, लोकांना एवढं टाइम नाहीये, त्यांनी आपल्यासाठी एवढा वेळ काढलं तर मी thank you बोलतो, धन्यवाद करतो. आणि मंडळी एवढंच नाही की तुम्ही लवकर या. आणि बघा मंडळी, आज Pune property views वरती आहे प्लॉट, पण उद्या काय रेट असणार आहे ते बोलू शकत नाही. चला मंडळी, एवढंच दोन शब्द बोलून व्हिडिओ संपवतो. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
महाराष्ट्र जय जय पुणे.